पोलीस अधिकाऱ्याकडून युवतीचा विनयभंग, पोलिसांना झाले तरी काय? अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनंजय सायरे यांच्या विरुद्ध नागपुरातील नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकाराने पुन्हा एकदा अकोला पोलिसांवर नामुष्कीची वेळ आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागपुरात नंदनवन भागात एक 22 वर्षीय युवती UPSCची तयारी करत आहे. या युवतीसोबत धनंजय सायरे यांची ओळख झाली. या ओळखीतून त्यांनी या मुलीस 3 दिवसांपूर्वी फोन करून, मी अनेकांचे भवितव्य घडविले आहे, तू माझ्यासोबत राहा, मी तुझेही भविष्य उज्ज्वल करून देण्यासाठी मार्गदर्शन करतो, असे म्हटले होते. हा प्रकार सदर युवतीने आपल्या आईस सांगितला होता. त्यानंतर पुन्हा 18 मे रोजी संध्याकाळी 6:30 वाजता नंदनवन भागात धनंजय सायरे हे सदर मुलीचा मोबाईल ट्रेस करून तिच्यापर्यंत पोहोचले. त्या ठिकाणी तिला पुन्हा सोबत राहण्याबाबत विनवण्या करू लागले. मात्र तिने नकार दिल्यावर तिचा हात पकडून तिची छेड काढली. अशा तक्रारीवरून नंदनवन पोलिसांनी धनंजय सायरे यांच्याविरुद्ध भादवी कलम 354 अन्वये विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास नंदनवन पोलीस करीत आहेत.